यवतमाळ जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूरग्रस्तांना सरसकट मदत जाहीर करा. आर्णी विधानसभेचे माजी आमदार राजूभाऊ तोडसाम. दिनांक 1 नोव्हेंबर 2024ला यवतमाळ जिल्ह्यात अतिवृष्टी झाली. त्याचा फटका आर्णी, घाटंजी व पांढरकवडा येथील नदी व नाल्याकाठील शेतात व गावातील घरांमध्ये पाणी शिरून शेतकरी व सामान्य कुटुंबाचे जनजीवन विस्कळीत झाले. तसेच अत्यावश्यक जीवनवस्तू पुरात वाहून गेल्याने अनेक कुटुंब उघड्यावर पडले आहे. त्याचबरोबर हजारो हेक्टर शेतात पाणी साचून शेतमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सामान्य शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. या सगळ्या घटनांची पाहणी करण्यासाठी आर्णी विधानसभेचे माजी आमदार यांनी यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब यांच्याशी चर्चा करून पांढरकवडा, घाटंजी तालुक्यातील ठाणेगाव, भीमकुंड, गणेरी, सावरगाव, वगारा, रामनगर, ताडसावळी व तसेच आर्णी तालुक्यातील कवठा व सावळी सर्कल मधील पूरग्रस्त भागाची पाहणी केली. तसेच पंचनामे करून तात्काळ सरसकट मदत शासनाने जाहीर करावी अशी सूचना माजी आमदार प्राध्यापक श्री राजूभाऊ तोडसाम यांनी केली. यावेळी घाटंजी तहसीलदार साळवे साहेब, केळापूर तहसीलदार इंगळे साहेब, सर्व मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, नुकसान झालेले सर्व शेतकरी व गावकरी प्रामुख्याने उपस्थित होते. जिल्हा प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News 24, aapki awaz.